स्मार्ट प्रीपेड मीटरला संपूर्ण नकार व सध्याचे पोस्टपेड मीटर व जोडणी आहे तशीच चालू ठेवण्याबाबत व सप्टेंबरमध्ये आलेल्या वाढीव वीज बिलबाबत ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा साक्री व तालुका या सर्वांचे वतीने जनहित याचिकेचे निवेदन माननीय तहसीलदार साहेबराव सोनवणे व साक्री महावितरणचे कनिष्ठ अभियंता यांना देण्यात आले. महावितरण कंपनीने राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावणार असे जाहीर केले आहे. तसेच हे मीटर्स कंपनीच्या खर्चाने मोफत लावणार अशी फसवी व चुकीची जाहिरात केली आहे. या संबंधातील टेंडर्स मंजूर न करण्यात आलेली आहेत व लवकरच सर्वत्र मीटर्स लावण्याची मोहीम सुरू होईल असे स्पष्ट दिसून येत आहे. वास त्यामुळे आम्ही या स्मार्ट प्रीपेड मीटर्सना संपूर्ण विरोध करीत आहोत व खालीलप्रमाणे मागण्या करीत आहोत. ग्राहकांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर बसू नये, अन्यथा ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा साक्री धुळे या संस्थेमार्फत ग्राहक मंच आयोग या ठिकाणी कायदेशीर जनहित याचिका दाखल करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी. तसेच सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ग्राहकांना दाम दुप्पटीने त्यापेक्षा अधिक बिल कसे आले याबाबतही खुलासा व्हावा असेही निवेदन म्हटले आहे. दुसऱ्या एका निवेदनाद्वारे साक्री तहसील अंतर्गत असणाऱ्या सर्व सेतू केंद्रावर सामान्य नागरिकाकडून विहित दरापेक्षा दुप्पटीने अथवा त्यापेक्षा अधिक फी आकारली जाते. याविषयी अनेक ग्राहकांनी ग्राहक पंचायत समितीच्या साक्री शाखेकडे तक्रार केली होती. त्याबाबत तहसीलदारांनी सेतू केंद्रचालकांना जाब विचारावा, तसेच विविध दाखल्यांसाठी लागणारे दरफलक लावले जावे अशी ही मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी ग्राहक पंचायतचे तालुका अध्यक्ष बी एम भामरे, संघटक विजय भोसले, जिल्हा सं सहसंघटक पी झेड कुंवर, सचिव विलास देसले, सहसचिव Dinesh Borse, Deepak Nandre, G T Mohite, Manisha Patil, Amrut Sonawane, A V Magar, नगरसेवक दीपक वाघ, सतीश पेंढारकर यांच्यासह ग्राहक पंचायतचे कार्यकर्ते व नागरिक सर्व उपस्थित होते.
साक्री तालुका ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या साक्री शाखेच्या वतीने आज आम्ही साक्री तहसील कार्यालयामध्ये महाशय तहसीलदार सो यांना जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये मुख्य तीन विषय आम्ही या ठिकाणी ग्राहकांच्या हिताचे आम्ही मांडलेले आहेत. त्यामध्ये पहिला विषय आहे, अलीकडे महावितरण कंपनीकडून जी काही सक्तीने स्मार्ट मीटर जे बसवले जात आहेत त्याला आमचा विरोध आहे. दुसरी गोष्ट, चालू सप्टेंबर महिन्यामध्ये जे ग्राहकांना विजांची वीज बिलाची आकारणी करण्यात आलेली आहे ती सरासरी वीज बिलापेक्षा दु दुपटी तिपटीने चार पटीने देखील आकारण्यात आलेली आहे. ही अशी आकारणी कोणत्या हेतून केलेली आहे याचा खुलासा व्हावा यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. खरं पाहता आम्ही या ठिकाणी ही जी जनहित याचिका सादर करत आहोत त्यामध्ये आमच्याकडे असलेलं जे काही पोस्टपेड मीटर आहे तेच आम्हाला मान्य आहे आणि अलीकडे जे काही स्मार्ट मीटरच्या नावाने जे मीटर जोडणी सक्तीने केली जाते आहे त्या संदर्भामध्ये ग्राहकांनी नकार दिल्यावर देखील ही जे बसवले जात आहे त्याचा त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. खरं म्हणजे जे काही टेंडर भरण्यात आलेलं आहे वितरण कंपनीकडनं हे जवळपास पर मीटर बारा हजार रुपये आकारले जाणार आहे. केंद्राकडून त्याला फक्त नऊशे रुपये ही सबसिडी देण्याचं ऐकून आहोत आणि वरचे जे काही अकरा हजार शंभर रुपये आहे हा भुर्दंड प्रत्येक ग्राहकाला या सक्तीच्या प्रीपेड मीटरच्या नावाखाली जी आकारली जाणार आहे तो अतिशय सर्वसामान्य वीज ग्राहकांचे जे आहे ते शोषण होणार आहे. या संदर्भामध्ये आम्हाला ते मान्य नाही. दुसरी गोष्ट, वीज कायदा दोन हजार तीन मधील अधिनियम क्रमांक सत्तेचाळीस पाच पाच अन्वये ग्राहकाने कोणतं मीटर ठेवावं आणि कोणतं नाकारावं हा पूर्ण अधिकार या अन्वये दिलेला आहे. हे असताना देखील ग्राहकाची हा ही बाब ऐच्छिक आहे आणि म्हणून या बाबतीत वीज वितरण कंपनीला कोणत्याही प्रकारची सक्ती करता येणार नाही हे आम्हाला या ठिकाणी नमूद करायचं आहे. या संदर्भामध्ये महाशय तहसीलदार साहेब साहेबराव सोनवणे यांनी याबाबत दखल घेण्याची आम्हाला कबुली दिलेली आहे आणि यानंतर आम्ही अशा पद्धतीचं निवेदन साक्री वीज वितरण कंपनीच्या उप अभियंत्यांना देखील दिलेलं आहे. त्या त्यांची आज प्रत्यक्ष भेट झाली नसली तरी देखील त्यांचे जे कोणी संबंधित अधिकारी होते त्यांच्याशी आमची निवेदन देऊन ही मागणी केलेली आहे.
साक्री तालुका ग्राहक पंचायतच्या वतीने आज रोजी साक्री तहसील अंतर्गत येणाऱ्या सेतू केंद्रांवर फी आकारणीबाबत बोर्ड लावण्यासाठी तहसील माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. कारण बऱ्यापैकी सगळ्या शालेय कामासाठी असेल, शेतीच्या कामासाठी असेल, प्रत्येक कामाचं एक ॲफिडेव्हिट करावं लागतं. त्यासाठी आवाजवी मागणी सेतू केंद्रावाल्यांतर्फे होत असते आणि ॲक्च्युअल फी काय असते ती लोकांना काही कळत नाही, म्हणून नोटीस बोर्ड लावण्यात यावा, सक्तीचं करण्यात यावं, हे साहेबांना आम्ही निवेदनाद्वारे आज कळवलेले आहे. आणि त्या साहेबांनी आम्हाला होकार दिला की निश्चितपणे सगळ्या सेतू केंद्रावाल्यांना नोटीस लावून आपण त्यांना बोर्ड लावायची सूचना करू, हे आश्वासन आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
ओके.